Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, जयप्रकाश विद्यालयात नमो कबड्डी खुल्या स्पर्धेचे उद्घाटन समारंभ संपन्न. सविस्तर बातमीपत्र पुढीलप्रमाणे. दिनांक अठरा डिसेंबर रोजी जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रुईभर येथे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने जिल्हास्तरीय नमो खुल्या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातील तरुणांना खेळाचे महत्त्व समजावे म्हणून संपूर्ण भारतात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध खेळाचे आयोजन केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून नमो खुल्या कबड्डी स्पर्धेचे विद्यालयात शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे यांच्या अध्यक्षतेखाली व उद्घाटक श्री ॲडव्होकेट मिलिंद पाटील, महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल तथा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य भाजपा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट संतोष सोन सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा, श्री नितीन काळे, राजसिंह राजे निंबाळकर, राहुल काकडे, सुजित साळुंके यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेत वीस संघांची नोंदणी झालेली आहे. कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, या स्पर्धा शांततेच्या मार्गाने पार पाडण्याचे आवाहन करून सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. स्पर्धेचे उद्घाटक श्री ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील यांनीही खेळाडूंना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संतोष सूर्यवंशी मार्गदर्शन करताना म्हणाले की, जीवनात खेळाचे महत्त्व आहे. खेळामुळे प्रतिकारशक्ती वाढते. खेळाचे महत्त्व समजून घेण्याचे आवाहन त्यांनी केले. भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सचिव रामदास अण्णा कोळगे यांनी प्रास्ताविक भाषण केले. या प्रसंगी धाराशिव तालुका शिवसेना उपप्रमुख राजनारायण कोळगे, रुईभरचे माजी सरपंच बालाजी कोळगे, प्राध्यापक जयप्रकाश कोळगे, नानासाहेब कदम, मोहन खापरे, संतोष आगलावे, राजाभाऊ रसाळ, भीमराव कोळगे, शिवाजी बारगुळे, शिवाजी पवार गुरुजी, पोपट नलावडे गुरुजी, आगतराव भोयटे, पांडुरंग कोळगे, प्रकाश भंगे, गोपाळ निंबाळकर, बाळासाहेब कोळगे, पोपट पाटोळे, मधुकर निंबाळकर, शशिकांत कोळगे, गोपीनाथ कोळगे, शिवाजी काकडे, महादेव शिंपले, अमर भोईटे, श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य श्री संतोष कपाळे, जयप्रकाश विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती शिवकन्या साळुंके, इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक श्री के ए डोलारे, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, खेळाडू, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कांबळे यांनी तर आभार नानासाहेब पवार यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.